महाबोधी विहारमुक्तीसाठी ठाण्यात बौद्ध समाजाचा एल्गार. बोधगया येथील ब्राह्मणांच्या ताब्यात असलेला महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे, या मागणीसाठी ठाणे शहरात बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत शिव- फुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला. बिहार राज्यातील पाटना बोधगया येथील महाबोधी विहारात गेली अनेक वर्ष झाले ब्राह्मण व्यवस्थापन आहे. ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या, यासाठी देशभर भिक्खूसंघाच्या नेतृत्वात महाविहारमुक्तीसाठी आंदोलने सुरू आहेत. त्याच अनुषंगाने हा मोर्चा काढण्यात आला. बुद्धम शरणम गच्छामी अशा सुरात जांभळी नाका येथून सकाळी अकरा वाजता मोर्चास सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चात दोन ते तीन हजार लोक सहभागी झाले होते. मोर्चा समितीच्या वतीने भदंत लामा यांच्या नेतृत्वाखालील भिक्षुसंघ, नानासाहेब इंदिसे, भास्कर वाघमारे, राजाभाऊ चव्हाण आदींच्या शिष्टमंडळाने राष्ट्रपती, पंतप्रधान आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. बोधगया महाबोधी विहार एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा. बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन भारतीय बौद्ध भिक्षूंना ताब्यात देण्यात यावे. बोधगया येथे उपोषण करीत असलेल्या बौद्ध भिक्षूंवर होणारा पोलिसी अत्याचार त्वरित थांबवून संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आदी मागण्यांचा या निवेदनात समावेश करण्यात आला आहे. दरम्यान या मोर्चाचे नियोजन करण्यासाठी गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, महेंद्र अनभुरे, प्रमोद इंगळे, रवींद्र गायकवाड, आनंद कापुरे, संदीप खरात, जयवंत बैले, श्रीकांत कांबळे, समाधान तायडे, अशोक कांबळे, बाबासाहेब येडेकर, तात्याराव झेंडे, जे जी यादव, सतीश कांबळे, राहुल घोडके, लोभसिंह राठोड, विशाल ढेंगळे, डॉ. प्रमोद जाधव, विमलताई सातपुते, सुमनताई इंगळे, दैवशाला हराळे आदींनी परिश्रम घेतले.
एकूण आपल्या सम्राट अशोक राजानं आपल्या बौद्धाच्या प्रतीक म्हणून, देशाचं मेन प्रतीक म्हणून त्या ठिकाणी महाबोधी विहार बांधलं आहे बुद्धगयेला. पण त्या बुद्धगयेमध्ये एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कायद्याच्या अनुषंगानं चार हिंदू बांधव ट्रस्टी आहेत, चार बौद्ध बांधव ट्रस्टी आहे आणि एक कलेक्टर तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे तो न्याय जो जो निवाडा होतो तो हिंदूंच्या बाजूने होतो आणि बौद्धा बौद्धांवर अन्याय होतो. म्हणून आमची डिमांड आहे आता एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा आणि संपूर्ण बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या. याच्यात मागणीसाठी आजचा मोर्चा आहे.
मान्य न झाली तर पुढचं पाऊल काय?
पुढचा जंतर मंतर दिल्ली.
यस.
ब्राह्मण समाजाचे लोक त्या ठिकाणी कर्मकांड करतायत, त्या ठिकाणी पूजा अर्चा घालतायत, त्या ठिकाणी पिंडदान करतायत. तर अशा डुप्लिकेट ब्राह्मण समाजाने जे बुद्ध धर्म घेतला आहे आणि ते बुद्ध विहार त्यांच्या तावडीमध्ये आहे, तो केंद्र सरकारने जे भारतातले भिक्षू आहेत यांना सोबत घेऊन तो त्यांच्या ताब्यात द्यावा आणि एकोणीसशे एकोणपन्नास साली जो संघटना बनवली होती, जी त्यांनी संस्था बनवली होती, ती संघटना रजिस्टर कॅन्सल करावा आणि संविधानाप्रमाणे आता नवीन संस्था स्थापन करावी आणि त्याच्यात इंटरनॅशनल आणि भारतातल्या बौद्ध भिक्षूंना सोबत घेऊन त्यांच्या ताब्यात द्यावं, त्यासाठी हा आजचं आंदोलन आहे. महाराष्ट्रातल्या ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना हा निवेदन देणार आहे. हा निवेदन देशाच्या पंतप्रधान, राष्ट्रपती आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना हा निवेदन देत आहोत आणि यांच्या माध्यमातून त्यांना हे पाठवणार आहे अशी त्यांच्याशी आम्ही विनंती करणार आहोत. जर या दोन महिन्यामध्ये देशाच्या राष्ट्रपती किंवा पंतप्रधान यांनी दखल नाही घेतली तर याचा जाब विचारण्यासाठी आम्ही तमाम महाराष्ट्रातले बौद्ध बांधव आणि आंबेडकरी अनुयायी दिल्ली या ठिकाणी सुद्धा हा मोर्चा काढण्यात येणार.
जो एकोणीसशे एकोणपन्नास सालचा जो कायदा आहे तो कायदा त्यावेळच्या ज्या सरकारने केलेला आहे, पण त्याच्यानंतर संविधानामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी अमेंडमेंट झाल्या, पण तो कायदा रद्द होत नाही, अजूनपर्यंत काही केलेला नाही. तो कायदा रद्द व्हावा आणि संपूर्ण बुद्ध बुद्धविहार जे बुद्धांचं बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या आधिपत्याखाली, भंतेजीच्या आधिपत्याखाली ते असलं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. जर का अख्ख्या देशामध्ये जी काय विहार आहेत, जी काय मंदिर आहेत, ती जर त्या मंदिरं त्या समाजाच्या नेतृत्वाखाली स जी काय समिती असेल किंवा ट्रस्ट असेल त्यांच्या असतील, मग आमचं बुद्ध विहार हे त्याच्यावरती बौद्ध इतर कशाला पाहिजे तर का पाहिजे? हा अन्याय आहे बौद्ध समाजावरती, हा अन्याय आहे पूर्ण त्यावेळच्या जो मनुवादाच्या विरोधात लढणारा बौद्ध समाज आहे आणि त्याच्यावरती अन्याय. त्यामुळं आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की कुठल्याही परिस्थितीत जे बुद्धविहाराला जो कायदा आहे तो कायदा रद्द करून बुद्ध विहाराची जी मागणी आहे ती कायदेशीर आमच्या ताब्यात द्यावी ही आमची मागणी आहे. आमचा हा मोर्चा इथं आहे, पण आम्ही थोड्याच दिवसात संपूर्ण ठाणे शहरातून तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून, पण ठाणे शहरातून आम्ही बुद्धगया या ठिकाणी अंतिम निर्णयासाठी लढाई लढण्यासाठी तिकडे जाणार आहोत. पण ते दिल्लीमध्ये आम्हाला बसायची वेळ आली बसू किंवा आम्ही बिहारला जाऊन बुद्धविहार ताब्यात घेण्यासाठी आणि एकोणतीस मार्च ते तीन एप्रिलपर्यंत माननीय नेते रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या नेतृत्वाखाली बुद्धगया येथे महा आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनात आठवले साहेब आणि त्यांचे सर्व पक्षाचे अनुयायी, आम्ही सर्व ठाणे शहरातील लोक, बौद्ध समाजाची लोक, अख्ख्या महाराष्ट्रातील, अख्ख्या भारतातील बौद्ध समाजाची लोक जी आर पी आठवले साहेबांना मानणारे आहेत, ते आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली बुद्धगया या ठिकाणी आंदोलनाला जाणार आहेत. ह्याची दखल प्रशासनाने, शासनाने, केंद्र सरकार व तेथील राज्य सरकारने घ्यावी. तोच निर्णय सर्वोच्च न्यायालयाने लक्ष घालावं, कारण सर्वोच्च न्यायालय न्याय जर लक्ष घालत नसेल तर तो बौद्धावरती अन्याय सर्वोच्च न्यायालय करते असं जाणवतं. जर का अयोध्येमध्ये काही नसताना काही नसताना जर हिंदूंना राम मंदिर बनवून दिलं तर आमचं आहे ते अडीच हजार वर्षापूर्वीपासून जे काय बुद्धविहार आहे आणि बौद्ध स्तूप आहे, बौद्ध लेणी आहे, त्या बौद्ध भगवान बुद्धाच्या मूर्ती आहेत त्या अजूनही तशा भग्नावस्थेत, त्याला सिंदूर फासून त्याला रंगरंगोटी करून देवांचे स्वरूप दिले जाते, हे चुकीचं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ही त्यामागची भावना आहे, त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे.